हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे रविवारचा आणि आज सोमवारचा अपलोड करणार आहे. तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि हा टायमिंग आहे 6चा. इथं माझ्यासाठी चहा करण्यासाठी घेतला आहे, माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी. मिस्टरांनी आले होते, थोडंसं घरातलं सामान पण आणून दिलं होतं आणि त्यांना चहा करत होते आणि माझ्यासाठी पण चहा करत होते. तर घरातले कामं सगळे उरकून घेतले, किचन स्वच्छ करून घेतला होता, भांडे घासून मांडणीला लावले आणि आता इथं म्हणलं थोडंसं फ्रेश होऊन चहा करून पिऊ म्हणून इथं मी चहाला ठेवलेला आहे. तर इथं 2 कप असा चहा करून घेतलेला आहे आणि चाळणी चाळतच असते चहा, पण इथं थोडीशी चहापत्ती अशी झाली की मग चहा असा घेतलेला आहे, नाहीतर चाळणीने चाळत असते कधीतरी, असं मग घेत असते चहा. चहापत्ती येऊ देत नाही मी चहामध्ये. असं 2 कप चहा करून घेतला आणि इथं माझ्या मिस्टरांना पण चहा दिला होता, माझ्यासाठी पण चहा घेतला होता आणि शंकरपाळी पण आज घेतली होती खाण्यासाठी. तर छान झाली होती शंकरपाळी पण. आणि हे 1 पावशेर तीळ घेतलं होतं. तर मी आज ह्यावेळेस करंजी तिळाची करणार होते, त्यासाठी इथं मी पावशेर तीळ घेतलं होतं आणि कढई पण तापण्यासाठी ठेवली होती. आणि ते अगोदर तर इथं तीळ चांगले नीट करून घेतले, खडा वगैरे बघून घेतला तर चांगले तीळ होते, काय असे खराब नव्हते, घाण वगैरे काय नव्हते, खडा वगैरे पण नव्हता. आणि इथं तीळ पण बारीक गॅसवरती मी भाजण्यासाठी ठेवलं होतं आणि संध्याकाळचा टायमिंग पण झाला होता. दारात अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली, घरामध्ये दिवाबत्ती करून घेतली आणि इथं गॅलरीतच मी रांगोळी काढली आहे आणि दिवा पण इथं लावून घेतलेला आहे. तर संध्याकाळचा दिवाबत्ती सगळं करून घेतलं छान असं घरामध्ये. आणि त्यानंतर तीळ इथं भाजतच होतं बारीक गॅसवरती, थोडासा मिडियम गॅस करून नंतर चांगलं तीळ भाजून घेतलं होतं. आणि इथं अर्धा किलो गुळ होता, जितका पाहिजे तितका असा कट करून घेतला आणि तीळ पण चांगले भाजून घेतलेले होते. आणि त्यानंतर इथं मी बेसन चाळून घेतलं होतं आणि लाडू करणार होते बेसनचे आणि रवा मिक्स लाडू करणार होते. आणि त्यासाठी तर रवा आणि बेसन दोन्ही चाळून ठेवलं होतं. तर इथं 2 चमचे तुपामध्ये हे थोडेसे ड्रायफ्रूट भाजून घेतलेत, काजू आणि बदाम इतकंच होतं आणि भाजून एका वाटीत असे काढून ठेवले होते. त्यानंतर इथं 2-4 अजून चम्मच तूप टाकलं होतं आणि बेसन पण भाजून घेणार होते. हे 2 कप असं बेसन होतं, 2 फुलपात्र बेसन घेतलं होतं. आता हे पण चांगलं गॅसवरती परतून घेतलेलं आहे. तर आता बेसनचे लाडू करून घेऊ म्हणलं, बेसन आणि रवा मिक्स लाडू असे करणार होते. तर त्यासाठी तर बारीक गॅसवरती एक 10-12 मिनटं चांगलं बेसन भाजून घेतलं आणि त्यानंतर इथं मी तोपर्यंत तीळ वाटण्यासाठी घेतलं आहे. तर हे तीळ वाटण्यासाठी मिक्सरचं भांडं माझे दोन्ही खराब झाले होते.
मिरची वाटल्यामुळं मसाल्याचं भांडे खराब झाले जाते. ज्यूसच्या भांड्यामध्ये इथं मी तीळ वाटण्यासाठी घेतलं होतं, पण एवढं बारीक जसं आपल्या मसाल्याच्या भांड्यामध्ये तीळ होतात तसं ह्याच्यामध्ये झालं नाही, एकदम मोठं मोठं झालं होतं असं. आणि गूळ पण चांगला असा बारीक झाला नाही, असाच राहिला होता. जास्त वेळ मला इथं वेळ गेला माझं वाटण्यात हे, त्यामुळं मग करंजी तर केलीच नव्हती, फक्त हे वाटण करून ठेवलं होतं. आणि इकडं चांगलं बेसन पण 10-12 मिनटं भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये, 2-4 1 चमचे तूप टाकून थोडं थोडंसं असं टाकून चांगलं इथं बेसन अगोदर तर भाजून घेतलं आहे आणि एका मोठ्या प्लेटीमध्ये असं काढून घेतलेलं आहे. आणि इकडं मी तोपर्यंत तीळ पण वाटून घेतले होतं आणि रवा पण इथं आता चांगला असाच भाजून घेणार होते. 1-2 चम्मच तूप टाकून चांगलं इथं भाजून घेणार होते. तर बेसन असं भाजून घेतलेलं आहे आणि गूळ आणि तीळ हे मिक्स करून ठेवलेले, ह्याला आणखी एकदा फिरवून घ्यायचं होतं, पण ते भांडं व्यवस्थित चालत नव्हतं, ज्यूसचं भांड्यामध्ये वाटत होते, त्यामुळे आता मला भांडं पण मिक्सरचं रिपेरिंग करून घ्यायचं आहे. तर इकडं रवा पण 1-2 चम्मच तूप टाकून चांगला भाजून घेणार आहे. आता मिक्सरचं काम झालं होतं तर ठेवलं. तर मी साखर पण 4-5 विलायची टाकून साखर पण बारीक अशी करून घेतली होती. त्यानंतर रवा चांगला भाजला की हे बेसन भाजून घेतलं होतं, हे पण चांगलं एकत्र टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. एक 2-4 4-5 मिनटं हे पण चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि थोडं काजू बदाम हे पण तळून घेतले होते, तेलामध्ये फ्राय करून घेतले होते, हे पण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं मी 2 फुलपात्र साखर घेतली होती, अर्धा फुलपात्र कमी पडल्यामुळे आणखी परत मी अर्ध्या फुलपात्र साखर वाटून टाकली होती, 2 फुलपात्र साखर टाकली होती. आणि हे ह्या भांड्यामध्ये लवकर होतच नव्हतं, इथं पण वेळ जात होता आणि त्यामुळं मग जसं होईल तसं बारीक करून घेतलं. एक अर्धा फुलपात्र साखर अशी चाळूनच टाकली होती मी नंतर. आता इथं ही बारीक चांगली करून घेतली, पिठी साखर अशी करून घेतली आणि नंतर हे सगळं एकत्र टाकून घेतलेलं आहे. आणि हे वाटण करंजीचं पण करून घेतलं होतं. सगळं आता हे चांगलं एकत्र असं मिक्स करून घेतलेलं आहे, जोपर्यंत असं त्याला तूप सुटत नाही तोपर्यंत असं. आणि थोडंसं एक अर्धाचं कप पण नाही, एकदम थोडंसं दूध टाकलं आहे, कच्चं दूध टाकलं होतं. आणि एक झाकून ठेवलं गॅस बंद करून. आणि त्यानंतर हे मिक्सरमधून सगळं फिरवून काढलेलं आहे. तर हे जसं हे म्हणजे चांगले असे लाडू वळता येतील त्यामुळं इथे एक लाडू असा वळून घेतलेला आहे. तर त्यानंतर सगळे लाडू इथं असे वळून घेतले, इतके असे लाडू झाले होते. आणि सगळं थोडं थोडं असं करून घेतलं आहे ह्यावेळेस दिवाळीचा फराळ असा, जसं जमल तसं. हा वार आहे आजचा सोमवारचा दिवस आहे. सकाळी घरातले कामं उरकून घेतले, भांडे किचन स्वच्छ करून घेतलं आणि भेंडीची भाजी करून घेतली होती, चपाती करायची राहिली होती आणि आणखी एक भाजी पण करणार होते. तर म्हणलं करंजी करून घेऊ पटकन. करंजीचं कसं हे थोडंसं लाटायचं भरायचं, त्यामुळं म्हणलं पहिलं तर करंजी करून घेऊ. भेंडीची भाजी करून घेतली आणि आता इथं मी करंजी करण्यासाठी घेतलं आहे. हे सकाळी आणखी एकदा फिरून घेतलं बारीक मिक्सरमध्ये आणि अजून थोडंसं होतं, हे झाल्यानंतर ते पण मग करण्यासाठी घेतलं होतं बाकूर, म्हणजे तिळाचं आणि हे सारण होतं तेच घेतलं. आणि हे तर हे साशा पण चांगला आहे, पटकन अशा करंज्या होत्यात आणि फुटत पण नाहीत ह्यानी करंज्या. तर ह्या गेल्या वर्षी घेतला होता. तर इथं मी अशी करंजी पण चांगलं करून घेतलेली आहे, त्या लाटून वगैरे चांगलं असं बाकूर भरून. तर इथं करंजी मोठ्याच प्लेटीत असं ठेवलेले आहेत. आता हे सगळं करंज्या पण इथं करून घेते आणि भाजी पण झाली होती. आणखी एक भाजी करायची होती, बारका मुलगा माझा भेंडी खात नाही त्यामुळं त्याला पण एक भाजी करणार होते. तर इथं आता सगळ्या करंज्या अशाच करून घेते. तेल पण तापायला ठेवलं होतं, थोड्या करंज्या होत आल्या की तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. थोड्याशाच अशा करंज्या पण इथं करून घेतलेल्या आहेत आणि तेल पण चांगलं तापलं की तेलामध्ये इथं करंजी पण तळून घेतलेली आहे. तर मोठी कढई असल्यामुळे पटकन करंज्या पण तळून झालेल्या आहेत. थोडंसं पीठ राहिलं होतं, मैदा राहिला होता, इथं थोड्याशा शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आधी शंकरपाळ्या केल्या होत्या पण थोडासा मैदा होता, म्हणलं करून घेऊ. तर अशा शंकरपाळ्या पण इथं करून झालेल्या आहेत, एक वाटीभर झाल्या होत्या फक्त. आणि त्यानंतर इथं मी चिवडा करण्यासाठी घेतला. हे मक्याचं जे चिवडा असतो ते तळून घेतला तेलामध्ये चांगला. त्यानंतर इथं शेंगदाणे पण तळण्यासाठी टाकला आहे. इथं खोबरं, डाळवा, कढीपत्ता हे सगळं चांगलं तळून घेतलेलं आहे. जे चिवडा करण्यासाठी लागतं ते सगळं इथं तळून घेतलं आणि म्हणलं आज चिवडा पण करून घेऊ. आणि इथं चिवडा मसाला, मिरची पावडर आणि हळद मीठ घेतलं होतं आणि हा भाजके पोहे घेतले होते. तर हे जर मला चिवडा आवडतो, छान पण होतो, त्यामुळं ह्याचा चिवडा करू. भेळ आणली होती, भेळचा करणार होते पण ते न करता ह्याचाच का आणला आहे. तर मिस्टरांनीच आणून दिला होता आपण. मग त्यानंतर आता हे तेल सगळं तळून घेतलं आणि सगळं हे मसाले बारीक गॅसवरती तळून घेतले आहेत. थोड्याशा तेलामध्ये अर्धंच तेल काढलं मी आणि थोडंच तेल ठेवलं, जितकं मसाल्याला तेल लागतं तितकंच. आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवरती मसाला म्हणजे भाजू हे नाही द्यायचा, करपू नाही द्यायचा, चांगला इथं परतून घेतला आहे. तोपर्यंत इथं चिवड्यामध्ये मी भाजके पोहे, त्यामुळे इथं काय मी भाजून वगैरे काय घेतले नाही, असंच ठेवलं. आणि गरम आता हे झालं होतं, म्हणजे कढीपत्ता वगैरे थोडंसं थंडच होतं, तर हे पण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मक्याचे पोहे, शेंगदाणे, डाळवा, खोबरं आणि कढीपत्ता, कांदा पण तळून टाकला तर चालतो, पण मी टाकला नाही कांदा तळून. आणि हा मसाला पण झालेला आहे, हा पण त्याच्या चिवड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथं सगळं असं एकत्र चांगलं मिक्स करून घेते. अगोदर तर मसाला थोडासा गरम होता त्यामुळे मी झाऱ्यानेच असा मिक्स करून घेतलेला आहे. सगळं एकत्र पटकन लगेच टाकल्यानंतर एकत्र सगळा मसाला इथं मिक्स करून घेतला झाऱ्याने. मोठ्या प्लेटनेच करणार होते पण म्हणलं झाऱ्याने करू. आणि नंतर मग हातानेच सगळा मिक्स करून घेतलेला आहे, कारण मसाला सगळा चिवड्याला असा लागला पाहिजे, त्यामुळे सगळा हातानेच व्यवस्थित लागला असता.
इथं मी चांगला असं सगळा हातानेच मसाला पण चिवड्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि चिवडा पण आता इथं करून झालेला होता. तर छान असा आज इथं चिवडा करून घेतला, थोड्याशा करंज्या करून घेतल्या आणि चिवडा पण असा इथं करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि हा टायमिंग संध्याकाळचा आहे. म्हणलं इथं दारामध्ये गॅलरी तर तिथं अशी रांगोळी पण इथं छान काढून घेतलेली आहे. जशी जमते तशी रांगोळी मी काढते, मला इतकी काय अशी छान रांगोळी येत नाही, पण जसं मला जमते तशी मी काढते.
तर इथं छान अशी रांगोळी काढून घेतली, दिवा पण लावून घेतला आहे आणि आज 2 दिवसाचा ब्लॉग शेअर केलेला आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.